ताई सकाळी राखी बांध, गिफ्ट देईन, पण बिबट्याच्या हल्ल्यात 3 वर्षाच्या आयुषचा मृत्यू. बहिणीने थंड हातावर राखी बांधून दिला अखेरचा निरोप. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की किरण भगत यांचे कुटुंब नाशिकमधील वडनेर परिसरात वास्तव्यात असून शेतानजदीकच त्यांचे घर आहे. त्यांना श्रेया आणि आयुष अशी 2 मुले आहेत. रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी शुक्रवारी रात्री 8 ते 9 वाजण्याच्या सुमारास मळ्यात खेळायला गेलेल्या आयुषवर बिबट्याने हल्ला केला. त्याच्यानंतर तो मुलाला ओढत शेतात घेऊन गेला. जेव्हा जेवणासाठी वडिलांनी आयुषला हाक मारली, पण त्याचा कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. मुलगा दिसत नसल्याने कुटुंबीय व ग्रामस्थांनी शोध मोहीम सुरू केली. जवळपास 3 तास सुरू असलेल्या या शोध मोहीममध्ये ग्रामस्थांसह वन विभाग, श्वान पथक आणि पोलिसांचाही सहभाग होता. अखेर रात्री 12च्या सुमारास ऊसाच्या शेतात रक्तबंबाळ अवस्थेत आयुषचा मृतदेह सापडला. आयुषच्या निधनाने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. ताई, तू मला सकाळी राखी बांध, मी तुला गिफ्ट देईन, असे आयुषने रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी बहिणीला सांगितलं होतं. परंतु त्याच्या आधी तो कायमचा दूर गेला. तरीही बहिणीने त्याची शेवटची इच्छा पूर्ण केली. श्रेयाने अंत्यसंस्कारापूर्वी आयुषच्या निष्प्राण मनगटावर राखी बांधली. राखी बांधताना तिच्या डोळ्यातील आसरूंचा बांध फुटला आणि पाहणारा प्रत्येक जण हेलावून गेला. यावेळी श्रेयाचा आक्रोश पाहून ग्रामस्थांना डोळ्यातले पाणी थांबवणं अशक्य झालं. श्रेया रातभर भावाच्या आठवणीत रडत होती, तर संपूर्ण वडनेर गाव या दुःखाच्या घटनेनं स्तब्ध झालं होतं. रक्षाबंधनाच्या दिवशी गोड आठवणीऐवजी आसरूंची राखी आणि चिमुकल्याच्या अकाली मृत्यू ही गावासाठी कायमची जखम बनून राहिली. दरम्यान या घटनेनंतर भगत कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावात बिबट्याच्या वावरामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने बिबट्याचा शोध सुरू केला असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले जात आहे.